कुंती मातेने भगवंताला आवाज दिला, भगवंता ये. भगवंत कुंती मातेकडे जातात. ए बुवा, आत्याला हिंदीमध्ये बुवा म्हणतात. काय म्हणतात? बुवा. तो शब्द आपण बुबा म्हणतो. काय म्हणतो? बुबा म्हणतो. ए बुवा, सांग ना तुझी काय इच्छा आहे. कुंतीने भगवंताचं वर्णन केलंय. कृष्णाय वासुदेवाय, हे श्री कृष्ण द्वारिका वासिन देव देव जगतपते. ए बुवा, अगं माझं वर्णन काय करते, मी तुझ्या भावाचा मुलगा आहे. देवा, हाच तो गुण तुझा मला खूप आवडतोय. तू देव आहे कोणाला कळू देत नाही. बरं ठीक आहे बुवा, मी देव आहे तुला मान्य आहे? हो. सांग मग, मी देव म्हणून तुला सांगतो तुला काय हवंय. काय मागणी मागितलेली कुंती मातेने? विपदः संतु न शश्वत तत्र तत्र जगद्गुरु भवतो दर्शने स्यात् पुनर्भव दर्शनम. देवा माझ्या जीवनामध्ये दुःख दे. भगवंताच्या डोळ्याला धारा लागल्या. ए ए बुवा, ए कुंती माते, अगं जन्माला आल्यापासून तर आतापर्यंत तुझ्या जीवनामध्ये दुःखच होतं ग. आता तुझे मुलं हस्तिनापूरचे राजे झालेले, आता तुझ्या जीवनामध्ये चांगले दिवस आले, तू म्हणते माझ्या जीवनामध्ये दुःख दे. विपदः संतु न शश्वत तत्र तत्र जगद्गुरु भवतो दर्शने स्यात् पुनर्भव दर्शनम. माझ्या जीवनामध्ये दुःख दे. कुंती माता रडायला लागली आणि देवाला सांगते, देवा जोपर्यंत आमच्या जीवनामध्ये दुःख होतं देवा तोपर्यंत तू आमच्या सोबत होता. जोपर्यंत आमच्या जीवनामध्ये दुःख होतं तोपर्यंत तू आमच्या सोबत होता. आज आमच्या जीवनामध्ये सुख आलं आणि तू आम्हाला सोडून चालला. काय करायचं या सुखाला? सुख के माते सील पडे जो हरि हृदय से जाए, बलवारी वो दुख दीजो जो पल पल नाम जपाए. आणि देवा सुखही तुझंच आहे, दुःखही तुझं आहे. सुख भी तुम्हारा है, दुख भी तुम्हारा है, मागू किसे मैं भगवान, दोनों तुम्हारे है. ए देवा, सुख सुद्धा तू निर्माण केला आणि दुःख सुद्धा तू निर्माण केला. माझी इच्छा आहे तू माझ्या जीवनामध्ये दुःख दे.
सुख के माते सील पडे जो हरी उदय से जाय, बलवारी वो दुःख दिजो जो पल पल नाम जपाय. म्हणून सर्वांना माझी विनंती आहे, दुःख मागा देवाला. तुम्ही म्हणसाल महाराज वेडे झाले का तुम्ही? शंभर पोरग जरी देवबाप्पाकडे गेलं तर अगरबत्ती घेऊन जातात आणि देवबाप्पाला म्हणतो, देवबाप्पा मला सुखाचं ठेव. काहीच कळत नाही त्याला. त्याला सुख कुठं करावं, शी कुठं करावं याची अक्कल नाही, ते सुद्धा देवाला सुख मानतो. तुम्ही म्हणता देवाला दुःख मागा. का दुःख देवाला मागायचं? याचं कारण दुःखामध्ये मनुष्य देवाच्या जवळ असतो. दुःखामध्ये मनुष्य देवाच्या जवळ असतो. दुःख में सुमिरन सब करे, सुख में करे न कोई. जो सुख में सुमिरन करे तो दुःख काये को होय. एखाद्या माणसाला सांगितलंय बघा, त्या मंगरुळ फाट्यावर आश्रमाच्या पुढे गेलं ना, ते झाडवण लागतं ना, तिथं भूत आहे बरं. आणि नेमकं आमोशाच्या दिवशी सांगतो तू. आणि याचं नशीब एवढं खराब असतं की एकट्यालाच रात्री 12 वाजता जायचं असतं. शेळगावपर्यंत फ्रेश गाडी चालवत येते आणि शेळगावच्या पुढे निघलं की याचं नामस्मरण होतो, राम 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 राम. जसं जसं मंगरुळ फाटा जवळ येतो तसं राम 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 राम. मंगरुळ फाट्यापासून आश्रम सोडून इसरूळच्या हद्दीत गेलं, लगेच याची लँग्वेज चेंज होती. मेरे अंगनो में. हो बस तेवढंच घ्या, जास्त नका जाऊ पुढं. म्हणजे ताप आला की देवा तो माझा बाप, आणि ताप गेला की हा देवाचा बाप होतो. कुंती माता देवाला सांगते, देवा माझ्या जीवनामध्ये दुःख दे. कुंती मातेची इच्छा जगाचा मालक पूर्ण करतो. भगवंत निघायला लागले, पण जात असताना भगवंतानी भीष्माचार्यांना आश्वासन दिलं होतं की मी तुमच्या अंतकाळीला तुमच्या सोबत राहील. सर्वांना असं वाटायचं की भगवंत आमच्यासाठी थांबले, कोणी म्हणायचं माझ्यासाठी थांबले, पण भगवंत थांबले होते कोणासाठी? भीष्माचार्यासाठी. श्रीपंचरी माझे भीष्माचार्य पडलेले आणि भगवान परमात्मा पाची पांडवांना घेऊन जातात, द्रौपदी मातेला घेऊन जातात. धर्माचं ज्ञान सांगितलं जातं, राजधर्म, स्त्रीधर्म, दानधर्म, सर्व धर्माच्या चर्चा झाल्यानंतर भीष्माचार्य पाची पांडवांना सांगतात, तुम्ही थोडं थांबा, आता मला माझ्या भगवंताला काही बोलायचं. आणि भगवंताला भीष्माचार्य विनंती करतात, भगवंता माझी बुद्धिरूपी कन्या मी तुम्हाला समर्पित करत आहे. इतिमती रूप कल्पिताव तृष्णा. माझी मती म्हणजे बुद्धी, बुद्धिरूपी जी कन्या आहे मी तुम्हाला काय करतोय, समर्पित करतोय. देवा सांगितल्याप्रमाणे तुम्ही माझी इच्छा पूर्ण केली. काय इच्छा आहे भीष्माचार्य तुमची? काही नाही देवा. काय इच्छा राहणार आहे? देहांत काले तुम सामने हो. बंसी बजाते दिल को लुभाते, यही गीत गाते मैं तन्नांत त्यागू, गोविंद दामोदर माधवेती. भीष्माचार्याने देवाला जी मागणी मागितली ती सर्वांनी मागा. काय गोड मागणी. इतना तो करना स्वामी, जब प्राण तन से निकले, गोविंद नाम लेकर, तब प्राण तन से निकले. इतना
करना स्वामी, जब प्राण तन से निकले,
गोविंद नाम लेकर, तब प्राण तन से निकले. भीष्माचार्य देवाला विनंती करतात, भगवंता, श्री गंगा जी का तट हो, जमुना का बट हो, मेरा सावरा निकट हो, तब प्राण तन से निकले. हो उस वक्त जल्दी आना, नहीं शाम भूल जाना, राधे को साथ लाना, तब प्राण तन से इतना तो करना
स्वामी, जब प्राण तन से निकले,
गोविंद नाम लेकर, तब प्राण
तन से निकले.
जब कंठ प्राण आवे, कोई रोग ना सतावे, यम दर्शना दिखावे, तब प्राण तन से.